Amravati जिल्ह्यातील मार्डी येथील स्वयंघोषित गुरुदास बाबा उर्फ सुनील कावलकर याने मध्य प्रदेशातील एका भक्त महिलेवर तीन महिने अत्याचार करून मोबाईलमध्ये अश्लील चित्रफीत बनवली. या प्रकरणी महिलेच्या तक्रारीवरून कुर्हा पोलिसात गुरुदास बाबावर बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. आपल्या पतीला व्यसनाधीनतेतून मुक्त करण्यासाठी जबलपूर येथील चौतीस वर्षीय महिला दोन मे दोन हजार तेवीस रोजी बाबाच्या मार्डी येथील आश्रमात आली होती. पतीला व्यसनमुक्त करण्यासाठी पुढील काही महिने आश्रमातच मुक्कामी राहावे लागेल असे तिला सांगण्यात आले. तिने आश्रमात राहण्याची तयारी देखील दर्शवली. या दरम्यान तीन महिन्यांपर्यंत भोंदू बाबाने तिच्यावर सतत अत्याचार करून लैंगिक शोषण केले, लग्नाचेही आमिष दाखवले आणि या दुष्कृत्यानंतर तो फरार झाला. एक दिवस महिलेला मोबाईलमध्ये त्याने केलेल्या दुष्कृत्याची चित्रफीत दिसली. तिने जाब विचारला असता गुरुदास बाबाने दमदाटी करून धमकवले व दोन जानेवारीला तिला नागपूरला सोडून तो फरार झाला.
अमरावती रूरल घटक के कुरहा पुलिस स्टेशन के अंडर में पच्चीस जनवरी को एक एफ आई आर दाखिल किया गया है, जिसमें एक चौंतीस वर्ष की महिला जो है उन्होंने अपने गुरुदास बाबा उर्फ सुनील कावलकर जो सैंतीस इयर्स के हैं, इनके खिलाफ में आरोप किया है बलात्कार का। उसके ऊपर में गुनाह हमने दाखिल किया है। आरोपी जो है वो अभी फरार है, उनको हम ढूंढ रहे हैं, वरना तपास जो है शुरू हो गया है, तपास चालू है। एंड इसके आगे बाकी जो जो मुद्दे जैसे जैसे हमारे सामने आएंगे उसके ऊपर में हम अपनी तरफ से कार्रवाई करेंगे। ये मैटर बहुत ही गंभीर है। फिरियादी जो पीड़ित महिला है उनका ऐसा आरोप है कि आरोपी ने जो है इनका आपस में कुछ अश्लील वीडियो वगैरह रिकॉर्ड करके आरोपी के मोबाइल में रखा है, ऐसा उन्होंने आरोप वगैरह किया है। पुलिस हमारी तरफ से हम इस चीज़ को वेरीफाई भी कर रहे हैं और क्योंकि अभी तक आरोपी हमारे ताबे में नहीं है, इसी वजह से ये जो संबंधित मोबाइल फ़ोन जो भी है वो भी हमारे हाथ अभी तक लगा नहीं है। आरोपी को अटक करना इम्पोर्टेंट है और साथ में उसके यहाँ पे जो भी ये ऐसा है कुछ वीडियोस या फ़ोटोज़ वगैरह ऐसा कुछ है तो उसको भी जल्द से जल्द हम जब्त करके एक तो उसको गुन्हे के उसमें एविडेंस की तरह तो हम यूज़ करेंगे ही, साथ में ये किसी और इसके लिए यानी सर्कुलेट ना करे जैसा, हम वो भी कोशिश करेंगे. नहीं, I am यानी ये भी एक गंभीर मुद्दा है, यानी आरोपी को ना अटक करना, this is also very serious matter. तो इस मुद्दे को मैं भी देखूंगा एंड एक बार आ, आ, ये जो आरोपी है एक बार हमारे ताबे में आ गया तो इनके ऊपर में जो भी प्रीवियस रिकॉर्ड जितना भी रहेगा उसके ऊपर में भी कार्रवाई हो, ऐसा मैं इंश्योर करूंगा.
काही महिन्यांपूर्वी याच bhondu सुनील कावलकरने गरम तव्यावर बसून लोकांच्या समस्या सोडवित असल्याचा व्हिडिओ जारी केला होता. त्याबाबत चौकशी होताच चारधामच्या बहाण्याने तो पसार झाला. या दरम्यान महिलेवर अत्याचार करून तो पुन्हा फरार झालाय. पहिल्या प्रकरणातच अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याअंतर्गत गुरुदास बाबावर गुन्हे दाखल करण्यात आले होते. तेव्हाच त्याच्या मार्डी आश्रमातून कुर्हा पोलिसांनी अटक का केली नाही, असा प्रश्न आता नागरिकांकडून विचारला जातोय.
सहा महिन्या अगोदर मार्डी परिसरातील एका गुरुदास नावाच्या बाबाचा तव्यावर गरम तव्यावर बसण्याचा व्हिडिओ प्रसिद्ध झाला होता. तेव्हा अमरावती अनिशच्या टीमने तिथे जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली होती. तेव्हा बाबांनी आम्ही अंधश्रद्धा पसरवत नाही असं जाहीर करून तिथून पळ काढला. नंतर चौकशी केली असता बाबा नर्मदा यात्रेवर गेले असे तिथे सांगण्यात आले. त्यानंतर अनिसतर्फे गुन्हा दाखल करण्यात आला, पोलिसांकडे तक्रार करण्यात आली होती, पण त्याची दखल तेव्हा पोलिसांनी घेतली नव्हती. त्यानंतर काही दिवसानंतर दोन महिलांनी बाबांनी दुष्कृत्य केल्याचे आणि फसवल्याची तक्रार अनिसकडे दिली होती. अनिसचा ते क्षेत्र नसल्यामुळे अनिसने त्यांना मार्गदर्शन करून पोलिसांकडे तक्रार करण्याचा करण्याचा सल्ला दिला होता. त्यानुसार त्या महिलांनी कुर्हा कुर्हा पोलीस स्टेशनला तक बाबाच्या विरुद्ध तक्रार दाखल केली आणि आता त्या बाबावर तीन बलात्कार, फसवणूक व सायबर क्राईम या गुन्ह्यात गुन्हा नोंदवून आश्रमाला सील लावण्यात आलेला आहे. अनिसतर्फे मी विनंती करतो आणि आवाहनही करतो की ज्या अशा फसवलेल्या बाया असतील, पुरुष असतील, तर त्यांनी समोर येऊन आपल्या तक्रारी दाखल कराव्या आणि या बाबाचं पितळ उघडं पाडावं.
अनेक वर्षांपासून bhondu कारनामे करणारा सुनील कावलकर यावर या अगोदर देखील तक्रारी दाखल झाल्या होत्या, पण पोलिसांनी त्याला काही अटक केली नव्हती. आता गुन्हा दाखल झाला, पण अटक कधी होणार याचं उत्तर पोलीस विभागालाच द्यावं लागणार आहे.